अध्यक्षाला दोन आहे. होय?
नमस्कार, मी संतोष राजेंद्र घुले ह्या शाळेचा अध्यक्ष ह्या नात्याने बोलायला लागलो, कारण ह्या गावाने मला अध्यक्षपद दिलेले आहे. पण मला ह्या शाळेमध्ये येण्यासाठी मला अशी भीती वाटते की ह्या शाळा खूप दिवसाची, मी पण ह्या शाळेमध्ये शिकलेलो आहे, की कधी पण शाळा पडन आणि केव्हा काय होईल हे कधी सांगता येत नाही. अशी माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की शाळेचा आमचा प्रश्न एवढा मिटवा. आम्ही बी ओ ऑफिसला आम्ही सर्व सर सगळीकडं आम्ही पत्र दिलेले आहेत आणि नंतर आमचं जर काही ना काही जर झालं तर नंतर पुन्हा आंदोलन करून आणि काय करून हे उपयोग होत नाही. त्यामुळे शासनाला आमच्या आधीच इशारा आहे की तुम्ही आमच्या शाळेचा प्रश्न मिटवावा. नमस्कार, मी संतोष राजेंद्र घुले ह्या शाळेचा अध्यक्ष ह्या नात्याने बोलायला लागलो, कारण मला अध्यक्ष केलं ह्या गावाने, पण मला असं वाटतं की शाळेमध्ये येण्यासाठी सुद्धा मी मला भीती वाटते, कारण पालकायचं विद्यार्थ्याचं की शाळा ही कधी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठारबन या शाळेचा मुख्याध्यापक. तर मी ज्यावेळेस या दोन वर्षामध्ये मी इथं जॉईन झालो तर या शाळेची जी अवस्था आहे ती निव्वळ निव्वळ म्हणजे निझामकालीन इमारत आहे, असल्यासारखी इमारत आहे. सगळ्या विद्यार्थ्यांच्या जीविताला खेळण्यासारखं वाटतं आहे आणि ही जी इमारत आहे अशी जीर्ण झालेली आहे, म्हणूनच तिचे आपोआप असे चिरे निसटतेत, विटा पडतात, सगळे पत्रे गळतेत आणि पाऊस जर थोडा झाला तर भिंतीमध्ये करंट उतरतो, हं? विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो आणि विंचू, साप यासारखे जे काही विध्वंसक प्राणी आहेत किंवा ते आहेत याच्यापासून विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण होतो आणि त्यामुळं या शाळेत बसण्यासारखी अशी अवस्था राहिलेली नाही. तर आम्हाला रोज शाळेत मुलं आणण्यासाठी रोज गावामध्ये फिरावं लागतं, तरच लोकं पाठवतात आणि लोकं आम्हाला असा जबाब विचारतात की ते म्हणतात की तुमच्या जीवावर आम्ही पाठवलो, काही जर समजा शाळेचं बरं वाईट शाळेत झालं आणि हे झालं तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू. हां, प्रकारची घटना आमच्यापासून दहा पाच किलोमीटरवर घागरवाडा हे गाव आहे धारूर तालुक्यामध्ये, तिथे एक अशीच दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेचे पडसाद म्हणून आम्हाला सुद्धा लोक जबाब विचारतात गावातले पालक की तुम्ही काय करणार. तर यासाठी प्रशासनाला विनंती आहे की गावानं लोकवाट्यातून बारा गुंठे जागा जिल्हा परिषद शाळेच्या नावावर घेऊन दिलेली, आपल्या नावे तिचा समजा रजिस्ट्री करून दिलेली आहे. तर या जाग्यामध्ये जर समजा काही प्रशासनानं नवीन व्यवस्था केली किंवा तिथं इमारतीची बांधून दिली तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टळणार आहे. आणि हेच विद्यार्थी जवळपास या शाळेची विद्यार्थी संख्या दोनशे दहाच्या वर गेलेली आहे.
तरी एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे.
मुंडे आर्यन आसाराम आहे. मी वर्ग आठवी शिकतो. शाळा पडाय झाली असं मला वाटतं की बिताडन ते सगळे हात लावतो खाली पडत येतं. पाऊस आला की उडून जातात पत्र सगळे. आणि पाऊस आला ते पत्र पण उडून जातात आणि काही काही वर्गातले असे बादा बादा गळत येतं. शाळा विंचून निघत येत वर्गामध्ये. आता आम्हाला नवीन शाळा बांधून दिली पाहिजे. आता आमच्या घरचे पण शाळा जाऊ द्या म्हणते, ती शाळा पडाय झाली आहे. आम्हाला शाळेत शिक्षण घेऊ वाटते, पण आम्हाला शिकावं का काय करावं ते समजाून गेले.
शाळा ही फार जुनी शाळा आहे आणि सध्या आता ह्याची परिस्थिती भरपूर गंभीर झाली. शाळा भिताडं फुगलेली इथं आणि इथं दोनशे दहा पट आहे, तर ह्या विद्यार्थ्याला बसण्यासाठी जागा बी पुरत नाही. आता इथं जवळच आमच्या शेजारीच घागरवाड्याची शाळा पडली या आणि इथलीसुद्धा पडणारच आहे. काय पाऊस आता सध्या नाही, पाऊस चालू झाला की तिथं भिंतीला करंट उतरतो. तर मग इथलं हे प्रशासन समजा ही शाळा पडण्याचीच वाट बघत जर असेल तर त्याला इलाज नाही. शेतकरी कुटुंबातली लेकरं इथं शिकत आहेत आणि कसं आहे, जर इथं काही हानी झालीच शाळा पडून तर ह्याला इथलं स्थानिक प्रशासन आणि शासन जबाबदार धरणार गाव हे.
शाळातच लेकरं पाठवू वाटत नाहीत, म्हणजे काय पर्याय नाही साहेब. आता पाठवत तरी कुठं? इथून ओढून बी लांब या, एक पाच सात किलोमीटरच्या अंतरावर ओढून या. मग आता लेकराला इथून जायला बी सुविधा नाही. आणि जवळजवळ ह्या शाळेमध्ये आमचे वडील शिकलेले आहेत ते काही काही वर्गामध्ये, तर आता आमचं वय चाळीसच्या जवळजवळ आहे. मग ही जवळजवळ निजामाच्या काळातली शाळा असल्यावानी सर. आता निजामाच्या काळातले पुलं पाडून डबल डबल शा प्रशासनानं बांधले ते. मग शाळा बांधायला शा प्रशासनाला काय हे द्यायला पाहिजे? आणि आमची एवढी शाळा शासनाला माझी कळकळीची विनंती की एवढी शाळा दुरुस्त करून बांधून द्यावी.
माझे नाव अनन्य अनन्या अशोक मुंडे आहे. मी इयत्ता आठवी शिकत आहे. आमची शाळा खूप जुनी आहे. ती आम्हाला कधी पडेल याची भीती वाटते. नंतर आमच्या शाळेत साप विंचू निघतात. पत्रेही खूप जुने झालेले आहेत. पत्रे पाऊस आल्या खूप गळतात. नंतर भिंतीही खूप जुन्या आहेत. हात लावला की ते पडतात. कधी पडतील ते सांगता येत नाही.
खरं तर कोठरबन हे जवळपास ऐंशी टक्के ऊसतोड मजुराचं गाव आहे आणि आमचा जिल्हासुद्धा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. खरं तर ऊसाच्या फडामध्ये ज्यावेळेस ही लोकं जातात त्यावेळेस त्यांचं पूर्ण लक्ष आपल्या मुलांकडं असतं. ज्यावेळेस मुलांना हे फोन करतात त्यावेळेस त्यांचा एकच शब्द असतो की मुला बाळा तू शाळेत गेलास का आणि जेवण केलंस का? आणि जर त्यांचं लक्ष चोवीस तास इकडं लागलेलं असते, मुलं शाळेत असतात आणि या शाळेची बिल्डिंग जवळपास सत्तर ऐंशी वर्ष झालं अतिशय जीर्ण झालेली आहे. तुम्ही कार्यालय जर बघितलं असेल तर गेल्या वर्षी आम्ही अध्यक्षाच्या मागं लागून त्या कार्यालयाच्या पत्र्याऐवजी त्या पत्र्यावर आम्ही ताडपत्री टाकली. इतकी जीर्ण झालेली इमारत आणि ह्या इमारतीमध्ये मुलांना बसण्यासाठी कसल्याही प्रकारचा व्यवस्था नाही आहे. आणि म्हणून आमची शासनाला एक विनंती आहे, एकतर आम्हाला या शाळेची बिल्डिंग नवी द्या किंवा एक अशी परवानगी द्या की आम्हाला हे मुलं रस्त्यावर बसवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
या शाळेमध्ये तालुक्यातील सर्वात मोठी शाळा असून इथं जवळपास दोनशेच्या पुढं संख्या आहे आणि गेल्या दोन वर्षापासून या शाळेमध्ये वीस ते पंचवीस संख्या विद्यार्थी पटसंख्या वाढलेली. परंतु शाळेची अशी अवस्था आहे की आम्हाला विद्यार्थ्याला शिकवत असताना भिंतीकडं आणि पत्राकडं बघून शिकवावं लागतं आहे. आम्ही या विद्यार्थ्याला जो न्याय द्यायचा आहे किंवा जी गुणवत्ता वाढवायची याच्याकडे न लक्ष देता आम्हाला शाळेकडे बघावं लागतं आहे आणि.
मी वर्गात बसलो की भीती वाटते. आमच्या घामाने अंग भिजते आणि साप, विंचू असं काही पण मागे निघते. परत पाऊस पडला की भिंतीवर करंट उतरतो. शाळेच्या भिंती पडलेल्या आहेत आणि वरचं ते ते.
आमची शाळा पडायला लागली या. पाऊस आला कीच घसरती या. हा, असा हात लावला की हे होतं, नुसते बिताड हे होते. तर ज्ञानेश्वरी तिसरीच्या बार्शीला. म्हणजे इथली शाळा जुनी आणि तिथली शाळा चांगली होती. आमची शाळा बांधून द्या, आम्हाला भीती वाटते शाळा त्याची.
माझे नाव यशस्वी भीमराव मुंडे आहे. मी वर्ग सातवी शिकते. आमची शाळा खूप जुनी झालेली आहे. पत्र प पाऊस.